MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
काय सांगाल आणि कार्यकर्त्याला काय आवाहन कराल?
मी म्हणतो की आज तुळजापूर विधानसभा मतदारसंघात हा तिसरा निष्ठावंत कार्यकर्त्याचा मेळावा आहे. यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि अखिल भारतीय काँग्रेस पक्ष म्हणजेच काँग्रेस पक्षाचा हा मेळावा आम्ही सर्व एकत्रित घेण्यासाठी, म्हणजे मला वाटतं की आज आपल्याला लोकसभेप्रमाणे आज विधानसभेला सुद्धा या ठिकाणी आपण सर्व ही ताकद एकत्र राहावी म्हणून आणि येणाऱ्या काळामध्ये म्हणजे विधानसभा झाल्यानंतर सुद्धा जिल्हा परिषदच्या निवडणूक आहेत, पंचायत समितीच्या निवडणूक आहेत, ग्रामपंचायतीच्या निवडणूक आहेत, या सर्वत्र एकत्रित लढवण्याकरता आणि आमचा हा महाविकास आघाडीचा सर्व कार्यकर्ता एकसंघ ठेवण्यासाठी हा आम्ही मेळावा आयोजित केला.
कार्यकर्त्यांना काय आवाहन कराल?
आज मला वाटतं की ह्या विधानसभा मधून बरेच जण राष्ट्रवादीचे काही नेतेगण या ठिकाणी इच्छुक आहेत, मी सुद्धा इच्छुक आहेत, आदरणीय चव्हाण साहेब या ठिकाणी इच्छुक आहेत. मला वाटतं की आपण पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील, त्या निर्णयावर आपण सर्वजण महाविकास आघाडीच्या मागे राहण्याचं आवाहन मी या ठिकाणी करतो.
किती गावं दौरे झाले तुमचे आतापर्यंत?
मी जवळजवळ आता 180 गावं आहेत, त्यातल्या जवळजवळ 130 गावांमध्ये मी भेटी दिलेल्या आहेत आणि अजूनपर्यंत मी प्रत्येक गावागावात जाऊन सर्व संबंधित गावकऱ्यांना भेटी देत, गाव भेट दौरा करत, तसेच आभार प्रदर्शन सुद्धा, कारण की मागच्या लोकसभेला आपण आदरणीय महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार ओम प्रकाशजी निंबाळकर यांना आपण प्रचंड मताने निवडून दिलं, त्याबद्दल आभार सुद्धा मी या ठिकाणी आभार दौऱ्याच्या निमित्ताने करत आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.